Good evening.
मला दिली, मला येत आहे.
आता आपण काय शिकणार आहेत?
विचार त्याचा अभ्यास सन्मान.
व्हेजिटेबल्स. काय आहेत सगळ्या ह्या? काय आहेत सांग बघ kshitij, काय आहेत ह्या सगळ्या?
मला ना मला
इथं बघ, इथं बघ. आपण सगळं तू खाऊन टाकलं व्हेजिटेबल. होय kshitij? इथं बघ, मला सांग हे काय आहे? काय आहे हे?
फुलं.
कॉलीफ्लॉवर. कॉलीफ्लॉवर म्हणजे काय?
फुलं.
फुलगोबी.
हा.
हे काय आहे?
टोमॅटो.
काय?
टोमॅटो.
टोमॅटो. हे काय आहे?
हे ऑनियन.
ऑनियन म्हणजे काय?
कांदा.
ओके. हे काय आहे?
वांड.
ब्रिंजल.
ब्रिंजल.
ब्रिंजल म्हणजे काय?
वांड.
ओके. हे काय आहे?
बटाटा.
पोटॅटो.
पोटॅटो.
पोटॅटो म्हणजे काय?
पोटॅटो म्हणजे काय?
बटाटा.
बटाटा.
काय आहे?
Wow!
हे काय पाड.
कॅबेज.
कॅबेज.
कॅबेज म्हणजे काय?
कॅबेज म्हणजे काय? पालक.
नाही, पत्तागोबी.
पत्तागोबी.
हे काय आहे? कुणाला जास्त आवडतं हे?
भेंडी. मला दोटांना ना भेंडी खायला देऊ देणार.
उद्या टिफिनला.
हा.
हे काय आहे? Lady finger.
Please मला.
लेडी फिंगर म्हणजे काय?
भेंडी.
भेंडी. हे काय आहे?
आणि
कॅप्सिकम.
कॅप्सिकम.
कॅप्सिकम म्हणजे काय? तिखट असते बाबा. पाणी पिलंस का? हे
तू पाणी पेन.
आता हे काय आहे? हे काय आहे?
मम्मी आणि
इथं बघ, इथं बघ kshitij, इथं बघ. हे काय आहे?
काय? हे
इकडं बघ, इथं बघ, इथं बघ. हे काय आहे?
गाजर.
आपण काय करतो गाजरचा छान.
गाजर. गाजरचा हलवा.
वा, कसं लागतं? Yummy yummy.
Yum yummy.
Carrot. Carrot
अब्बा आपलं बुफेवर झाड.
नाही होत काय? इथं बघ, कॅरेट.
टॅलेट.
कॅरेट म्हणजे काय?
कॅरेट म्हणजे काय?
गाजर.
गाजर.
हा, आता हे काय आहे?
मटर.
मटार.
मला मटर दिसायला.
हे काय म्हणतात?
मी मटर खातो.
पीज. पीज. इथं बघ kshitij, इथं बघ, इथं बघ kshitij, इथं बघ,
हा हा
इथं बघ.
हा.
पाणी पटकन पाणी पिऊन घे. Good boy. इथं बघ, हे काय आहे? हे काय आहे? पीज.
आता झालं पीच.
पीज म्हणजे काय?
आता हे चांढरे खात.
मटार. हे काय kshitij? हे काय? हे काय?
हे काय?
काय?
त्यात लागते.
कुडू लागतं, कुडू कुडू.
सांग ना, ह्याचं नाव काय आहे? ह्याचं नाव काय आहे?
तेच
बिटर गार्ड म्हणजे काय?
बिटल म्हणजे टॉनी.
कारले.
टाट. मम्मा टाट.
आता हे काय? हे काय?
हे भेंड्या.
भेंडी नाही हे.
फेडी मिरची.
ड्रमस्टिक
ड्रमफिश मिरची.
म्हणजे काय? शेवग्याच्या शेंगा.
शुडीची शेंडा.
आता हे काय?
हळू.
पंपकिन.
पंपकिन.
पंपकिन म्हणजे काय?
भोपळा.
हा, पंपकिन म्हणजे काय? भोपळा.
भोपळा. पपन म्हणजे भोपळा.
हा, आता हे काय?
भोपळा झाडाला येते.
हे काय?
गाजर.
गाजर आहे.
ए काय उडत काय?
जिंजर.
जिंजर डेंजर म्हणजे काय? अडलत.
हा, good boy.
Good boy, good boy.
अडलत अडलत तसं तशामध्ये ताटायचं.
चहा टाकून घ्यायचा,
Wow!
मग प्यायचं दूध.
मग चहा प्यायचा असतं.
मग चहा प्यायचा असतो.
ये डन डन डन.
ये डन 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 डन.
हा हा, आता हे काय?
हा, मिरची.
कोणती मिरची?
दिसली मिरची लाल.
लाल मिरची. पाणी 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 पाणी.
तू तो इथं.
नको मला, नको मला, नको नको नको. हा, चिली. चिली चिलीज म्हणजे काय?
ना तू
ऐक, चिलीज म्हणजे काय?
मिरची.
हा, आता हे काय? हे काय? आता हे काय सांग. पाणी पी पटकन लवकर. आता हे काय?
लसूण.
गार्लिक.
डाळीत म्हणजे लसूण.
आता हे काय आहे?
हे बटाटा नाहीये.
काय?
तू वरत आहे तू.
तूच ओळख ना, सांग बा तू काय, तुला माहिती काय?
मी तू
हे काय आहे? बीटरूट.
बिटलूट.
बीटरूट म्हणजे काय?
बिटलूट म्हणजे इट it it इरा it ओठारा is list
हा हा.
हा तरी बोला असं.
ऐक ना, ह्याचा रंग कसा असतो? रंग कसा असतो याचा?
हे रंग pink pink लाल पिंक.
pink pink, dark pink असतो. मग त्यामुळे काय होतं, आपल्या ओठाचा रंग
हा, ओठाचा रंग लाडून जातो, उरावून जातो.
लाल होऊन जातो, गुलाबी होतो. हा, छान आहे की नाही?
छान की नाही?
तिला आवडते की नाही? मस्त मस्त.
अजून विचारच नाही.
आता हे काय तू सांग बरं. हे
ए फोटो चला.
रॅडिश.
लालिश आता आहे.
रॅडिश म्हणजे काय?
लालिश म्हणजे भोपळा.
मुळा.
मुला आता हे.
तू नाही इथे बघ, तू सांग, तू मुळा खाल्लास का रे?
ठरला.
नाही खाल्ला मुळा अजून तू म्हणा. आता आपण मुळाला ना तुला खायला तरी भाजी करून देऊ बघा छान छान. आपण तुला पराठा करू, पराठा. हां हां.
हे धाडून.
आता हे, हां, आता हे कोणतं आहे?
फळ.
हे काय आहे?
फा.
Bottle gourd.
Bottle दाल.
म्हणजे काय हे? दुधी भोपळा मोठा असतो ना असा
म्हणजे काय? दूध भोपळा मोठा असतो ना.
कद्दू.
तांदूळ.
तुला सगळं आवडलं? सगळं तुला सगळं आवडलं का हे? आवडलं सगळं तुला ना आता हे?
हा, आता हे.
छान आहे ना?
हा.
आता बाय कर इकडं सगळ्यांना, बाय.
बाय.
उद्या भेटू म्हणा.
उद्या भेटतो.
माझ्या चॅनेलला
सरप्राईज. आता तोंड दे.
तू सांग, तू सांग, सांग सगळ्यांना.
आता हे देता.
हो, घ्यायचं ते. हे पहिल्यांदा हे सांग माझ्या चॅनेलला.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, क्लिक करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. बाय.
बाय. आता ठेवून द्या.
असं करा, असं.
आता चला, ठेवून द्या आता हे.
Okay okay.
आता हे करा.